बँड लावला गेला ना. अरे कोणाची माय दोनशे रुपयानं कापूस वेचायला जाणारी होती, कोणाचा बाप विटांच्या भट्टीवर माती उचलायला जाणारा होता, कोणाचा बाप पाटाचं पाणी भरायला शेतीनं शेती भरायला जाणारा होता. जेव्हा निकाल लागतो, पोरांचं सर्टिफिकेट येतं, जेव्हा लोक सांगतात दादा तुमचा पोरगा भरला गेला हो, वाटतो तेव्हा पोरगा भरण्याचा आनंद. पण जेव्हा पोरगा बॅग भरतो ना तेव्हा तीड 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 मायबापाचं हृदय तुटत. हा दाद्या आबाबड्या हा सोडून जाणार आहे. अरे पोरग जर इस्त उघडं झोपलं, फॅन चालू झाला, बाप अर्ध्या रात्री आला तर बाप त्याला पंगरवतो, माय त्याला पंगरवते. पोरगा बावीस वर्षाचा चालला यशोदेचा. आज आमच्याही गावातली सहा सहा पोरं जातील. अरे आमचं गाव तर लई भाग्यवान आहे. असं घर नाही की आमच्या गावात मिरटीमध्ये पोरगा नाही, असं घर नाही आमच्या गावात की त्या गावात आमच्या घरांमध्ये पोलीस म्हणून पोरगा नाही.